आता आपल्याकडं आज कवी मनाची तर तीन माणसं आपल्याला भेटली, पल्लवीताई, काका सर, धनाजी सर, सगळ्यांनी कविता केल्या. पण आपल्याकडे गाणं गाणारे पण एक खूप छान जोडपं आहे आपल्याकडे आणि त्यांचे सासू सासरे हे आपल्याकडं सरांचे शिष्य आहेत. म्हणजे सरांचे नाते पहा कुठपर्यंत त्यांचे नातेसंबंध पोचलेले असतात की शिष्याचं तर कौतुक असतंच, पण त्याच्या घरातल्या कोणी आणखीन विशेष काही करत असतात त्याचंही कौतुक सरांना आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी सरांचं कसं बारीक लक्ष असतं आणि त्यांना सगळ्यांच्याबद्दल कसा आनंद असतो हे आज आपण पाहणार आहोत. तर आज आपल्या इथे कौस्तुभ सर आणि शिवानी मॅडम आपल्या पुढे छानसे गाणे सादर करणार आहेत. ह्यांच्या गाण्याचा कार्यक्रम आज ज्यावेळेस आम्ही सर्वांनी ऐकला त्याच दिवशी त्या क्षणी सरांनी सांगितले होते की ज्यावेळेस आपलं मीट होईल त्या दिवशी तुम्ही गायलंच पाहिजे. तसं कौस्तुभ सरांना मी स्टेजवर गाण्यासाठी बोलवत आहे. त्यांचं वाद्याशी आणि स्वतःच्या गाण्याशी ट्युनिंग चालू आहे. तोपर्यंत मी अमृता मॅडमचं थोडं मला कौतुक करावं वाटते. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री धीरोदात्तपणे उभी असती, त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपल्यासमोर बसलेल्या अमृता मॅडम. सरांचा ज्यावेळेस त्यांचं जे लग्न झाल्यापासूनचा जो प्रवास आहे त्याच्यात ह्या मायमाऊलीनं जे काही ह्यांचं घर सांभाळून धरलंय त्याला तोड नाही आहे. कारण एक सैनिक लग्न करून निघून जातो त्यावेळेस मनाच्या काय भावना असतात ते त्या आपण जरी हो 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 म्हटलं किंवा आपल्यासमोर जरी असलं तरी प्रत्यक्ष जी व्यक्ती ते भोगते ते फक्त त्यालाच माहिती असतं आणि तेच ते सहन करू जाणे. तर अशा अमृता मॅडम त्यांच्याशी बांधले गेलेले आहेत आणि त्यांनी सरांना सगळं कार्यक्रम असे काही करायला ह्याला मुक्तपणे त्यांनी जे पाठिंबा दिलेला आहे तो खूप मोठा आहे. अशा ह्या वात्सल्यमूर्तीचा आज आम्ही सत्कार केला तर आम्हाला आनंद झाला आणि अमृता मॅडमना आमची भेट आवडेल असं मला वाटते. आणि मॅडमनी पण कधीतरी सरांच्या बरोबर ज्यावेळेस आमचं एखाद दिवशी कधीतरी गप्पांचं सेशन होतं अशा वेळेस अमृता मॅडमनी पण समोर येऊन आमच्याशी गप्पा माराव्यात अशी मी त्यांना विनंती करते. तर असे हे गुणी जावई म्हणावे लागतील आम्हाला आमच्या सगळ्यांचेच. तर अशा जावयाचा सत्कार करायला मी सरांना आधी बोलवते.
कौस्तुभ सरांचा थोडक्यात परिचय देता दोन सांग. कौस्तुभ सरांचा थोडक्यात परिचय शिवानी मॅडम देत आहेत.
नमस्कार सर्वांना. सो कौस्तुभबद्दल सांगायचं म्हणजे तो म्हणजे लहानपणापासूनच आमच्या कौस्तुभची आई म्हणजे आमच्या आईंना लहानपणापासून संगीताची आणि वाद्यनाची या सगळ्या गोष्टींची खूप आवड आहे आणि ती आवड त्यांच्यामध्ये आजोबांमुळे निर्माण झाली आहे आणि तीच कौस्तुभमध्ये आता आली आहे. तर लहानपणापासूनच त्याला संगीताची आणि या सगळ्या गोष्टीची खूप आवड होती. अपार्ट फ्रॉम संगीत जर विचार केला तर अभ्यासातही तो खूप गुणी होता. म्हणजे दहावीतही तो मेरिटमध्ये 96-97% आणि त्यानंतरही त्यांनी इंजिनिअरिंग एका चांगल्या कॉलेजमधनं पासआउट झालेला आणि एक चांगली नोकरी म्हणजे आता तो करतोय, ITमध्येच आहे तो, डेटा सायंटिस्टमध्ये. सो त्याला लहानपणापासून संगीताची आवड होती. तर तो लहानपणापासून घरी पेटी असल्यामुळे तो वाजवून बघायचा किंवा त्याला असं संगीत किंवा स्वर किंवा असं त्यांनी शास्त्रीय संगीताचे क्लास असे फारसे लहानपणी लावले नव्हते, पण आईंमुळे हळूहळू हळूहळू त्यांनी ती कला स्वतःमध्ये आणली. आणि आता तो काही वर्षापूर्वी त्याला गिटारचं पण खूप जास्ती क्रेज असल्यामुळे त्यांनी थोडे क्लासेस केले आणि क्लासेस फार त्यांनी जास्ती केले नाही, 6 महिने वगैरेच केले असतील, ते पण वीकली वन्स किंवा ट्वाईस. पण त्याच्यानंतर तो स्वतःच घरी गिटार काढून, आणि त्याला असं आहे की कोणती पण गोष्ट तो करतो तर म्हणजे आता आमच्या लग्नाला 2 वर्ष झालीत, पण मला एक माहिती झालं की कोणती पण गोष्ट तो जर करतो तर ती मनापासनं करतो. म्हणजे एखादी गोष्ट केली आणि मग मध्यंतरी ती सोडून दिली आणि मग दुसऱ्या गोष्टी करायला लागला असं नाही. कोणती पण गोष्ट केली की तो असं मनापासनं करतो, त्याला वेळ देतो. आणि म्हणजे लहानपणापासूनच त्याचं आयुष्य खूप शिस्तीचं होतं. तो सकाळी उठून त्याचं व्यायाम किंवा त्याचं स्वर लावणं किंवा त्याचं काही आतासुद्धा तो म्हणजे आता मागच्या 3-4 महिने आमच्यासाठी पण थोडे कठीण होते, कारण आमचं घर वगैरेचं काम सुरू होतं, त्यामुळे त्याला फारसा वेळ नाही मिळाला. पण जसंच आमचं घर वगैरे झालं, आमचं सेट झालं, तसंच त्यांनी आता पुन्हा आपला ते आयुष्य सुरू केलं. तो सकाळी उठतो, स्विमिंगचं सुद्धा क्लासेस करतो त्याला इंटरेस्ट असल्यामुळे. त्याच्यानंतर गिटारची पण प्रॅक्टिस करतो कधी, आणि त्याच्याशिवाय पण तो पेटी, कॅसिओ ह्या सगळ्या गोष्टी वाजवत असतो. आणि याच्या व्यतिरिक्तसुद्धा तो मला म्हणजे प्रोत्साहन देत असतो. खरं तर मी लहानपणापासून शास्त्रीय संगीताचे क्लासेस केले आहे. माझ्या आईवडिलांनी त्याच्यासाठी खूप मेहनत केली की जा तू कर, तिने मला सोडून दिलं. मी 5 परीक्षा पासआउट झाली आहे, पण जर विचार केला तर मी ती प्रॅक्टिस कंटिन्यू नाही केली आणि कंटिन्यू न केल्यामुळे माझेही तितके स्वर लागत नाही जितके त्याचे लागतात. आणि त्यांनी न परीक्षा देता स्वतःहून शिकून यूट्यूब आणि हे सगळं करून आता तो सुद्धा मला घेऊन बसत असतो की तू सुद्धा स्वर लाव, हे प्रोत्साहन देत असतो. त्यामुळे लाईक त्याच्याबद्दल जे सांगायचं, मी खूप प्राऊड आहे आणि मी खूप म्हणजे स्वतःला असं भाग्यवान समजते की मला असा व्यक्ती म्हणून मिळाला. त्यामुळे I am so happy. Thank you.
सर्वप्रथम म्हणजे माझा सत्कार करण्यात मी मोठा नाही आहे, तुमच्या सगळ्यांपेक्षा लहानच आहे आणि एक्सपिरियन्सने तर म्हणजे तुमच्या सगळ्यांकडनं तर अजून खूप काही शिकण्यासारखं आहे मला. पण ते सत्कार केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. दीपक सर, तुमचे आणि सर्व मान्यवर व्यक्तींचे खूप खूप अभिनंदन आणि आभार. हा क्लास लावण्याचं मोटिवेशन म्हणजे आमचे मागच्या बॅचमध्ये शिवानीचे मामा होते, त्यांनी हा क्लास केला होता आणि मग तिथून आम्हाला होता आयडिया की असे असे काही क्लासेस आहेत, येवल्याचेच सर आहेत आपले दीपक सर, तर ते क्लासेस घेतात. तर सुरुवातीला आम्ही थोडंसं म्हणजे विचार केला, कारण की दोघांचं ऑफिस, जॉब, नंतर घर हे सगळं मेंटेन करून पुढे परत क्लास करणं हे थोडंसं अवघड होतं. त्यामुळे सुरुवातीला माझी थोडीशी इच्छा नव्हती की बुवा आपण आधी म्हटलं हे सगळं घराचं वगैरे स्टेबल करू, ऑफिसचं कामाचं स्टेबल करू आणि मग नंतर आपण मग पुढे एखादा करू बुवा कोर्स असं. पण शिवानी मॅडमांनी मोटिवेट केलं की नाही नाही चल, तुला नाही जमलं एखाद्या दिवशी तर मी स्वतः बसेल क्लासला, मी नोट्स काढेल, तुला नंतर समजावून सांगेल किंवा काय असेल तर आपण दोघं मिळून मॅनेज करू बुवा. तर त्यात शिवानीचं पण खूप म्हणजे माझ्या वाईफचा खूपच खूप जास्त सपोर्ट होता, त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला. आणि पहिल्या आठवड्यापासून किंवा पहिल्या दोन आठवड्यात आपल्या सगळ्यांची ओळख झाली आणि सरांनी जसं शिकवायला सुरुवात केली त्याच्यानंतर मला खरंच वाटलं की हा निर्णय खूप योग्य होता की बुवा एक जसं सरांचं डीपटेकचं ब्रीद वाक्य आहे, एक मराठी पाऊल आर्थिक साक्षरतेकडे बुवा थोडंसं, तर ते खरंच योग्य ठरलं. कारण की आपण फक्त पैसा कमवणं हे इम्पॉर्टंट नाही आहे, त्याचा आपण कसं यूज करतो किंवा पैशाने कसं पैसा कमवणं हे किती इम्पॉर्टंट आहे, किंवा तो साठवणं किंवा त्याचे सेव्हिंग्ज करणं किंवा त्याला इन्व्हेस्ट करून त्याला वाढवणं हे किती इम्पॉर्टंट आहे हे सरांकडून शिकायला मिळालं. सो त्याबद्दल सरांचे खूप खूप आभार आणि सर्व deep tech परिवाराचे सुद्धा. फक्त सरच नाही, प्रत्येक व्यक्तीकडून काहीतरी नवीन गोष्ट शिकण्यासारखी आहे. आज जसं मला कळलं की काकासाहेब सर तर इतकं छान संगीत लिहितात, म्हणजे त्यांच्या संगीतात लय पण आहे, सूर पण आहे आणि शब्दसुद्धा आहे. आणि आपण म्हणतो ना एक शिक्षक या नात्याने तर त्यांच्याकडे शब्दसाठा आहेच, पण आजची आपण जर पिढी बघितली त्याच्यात रॅप म्हणतात, रॅपमध्ये सुद्धा त्यांचं सॉन्ग फिटेल इतकं छान त्यांची कविता आहे, म्हणजे ते सुद्धा खूप वाखाणण्याजोगं आहे. तर नक्की सर पुढे मागे मला जर काही असेल तुम्ही कविता बनवा, मी तुम्हाला संगीत देईल मस्तपैकी, आपण छान कोलॅबरेट करू. चालेल. त्याप्रमाणेच माझे आई बाबा म्हणजेच माझे सासू सासरे पण मी आई बाबाच म्हणतो त्यांना, तर त्यांचे पण आम्हाला खूप सपोर्ट आहे. आमचा क्लास बऱ्याचदा कधी कधी मिस व्हायचा तर आई बाबा आणि ते आम्हाला म्हणजे नोट्स पुरवून किंवा कन्सेप्ट सांगून सांगायचे. सो त्यांची पण आम्हाला ह्या मागच्या 5-6 महिन्यात 4 महिन्यात खूप खूप मदत झाली. सो त्यांचे पण खूप खूप आभार आणि धन्यवाद. Thank you. सगळे गाणे म्हणजे कुठे ना कुठे सरांना डेडिकेट करू इच्छितो मी, हे पुढचे जे पण मी काही गाणे म्हणणार आहे ते, कारण की एक आपल्या आयुष्याच्या यशामध्ये किंवा आपण ज्या पण गोष्टी शिकतात सरांचं एक खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. त्यामुळे पहिल्या गाण्याने माझी सुरुवात करतो. याचं गाणे तुम्हाला पण माहिती असेल, सो तुम्ही सुद्धा माझ्यासोबत म्हणा ते, तर मला खूप आवडेल. सगळी जुनी गाणी आहेत. बड़े अच्छे लगते हैं ये धरती, ये नदिया, ये रहना और तुम, बड़े अच्छे लगते हैं ये धरती, ये नदिया, ये रहना और तुम।
और और
हम तुम कितने पास है कितने दूर है चांद सितारे, सच पूछो तो मन को झूठे लगते ये सारे। हम तुम कितने पास कितने दूर है चांद सितारे, सच पूछो तो मन को झूठे लगते ये सारे, मगर सच्चे लगते हैं ये धरती, ये नदिया, ये रहना और तुम।
और
बड़े अच्छे लगते हैं ये धरती, ये नदिया, ये रहना और तुम।
और।
जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा.
सगळे म्हणा ना.
जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा.
हो चांदनी जब तक रात, देता है हर कोई साथ, तुम मगर अंधेरों में ना छोड़ना मेरा हाथ. हो चांदनी जब तक रात, देता है हर कोई साथ, तुम मगर अंधेरों में ना छोड़ना मेरा हाथ.
न कोई है न कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा. जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा.
टाळ्यांचा आवाज कमी होतोय, टाळ्या जरा जोरात वाजवा.
एक आपल्या झूम मीटिंगमध्ये मी एक गाणं ऑलरेडी म्हटलं होतं, पण त्यात जर काही प्रेक्षक नसतील किंवा जर ते गाणं मी पुन्हा एकदा गाऊ इच्छितो, जे सगळ्यांना आवडेल.
नक्की सर, नक्की.
ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये झील सी मीठी आंखें, कोई राज है इनमें गहरा. तारीफ करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया. ए दिल मुझे बता दे तू किस पे आ गया है, वो कौन है जो आकर ख्वाबों पे छा गया है. आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर ज़बान पर, अच्छा सबको मालूम है और सबको खबर हो गई तो क्या. आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर ज़बान पर.
सबको मालूम है और सबको खबर हो गई तो क्या, मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है. अफसोस ये कि वो हमसे कुछ उखड़ा उखड़ा रहता है. मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है. ख्वाब तुम या कोई हकीकत, कौन तुम बतलाओ, देर से कितनी दूर खड़ी हो और करीब आ जाओ. चला जाता हूँ किसी की धुन में धड़कते दिल के तराने लिए. है अपना दिल तो आवारा, ना जाने किस पे आएगा. ओ हो, दिल दे के देखो, दिल दे के देखो, दिल दे के देखो जी. उड़ जब जब जुल्फे तेरी, उड़ जब जब जुल्फे तेरी, कवारियों का दिल मचले, कवारियों का दिल मचले जिन मेरी ये. जब ऐसे चिकने चेहरे, और जब ऐसे चिकने चेहरे, तो क्या ना फिर नजर फिसले, तो क्या ना फिर नजर फिसले जिन मेरी ये. शाम ढले खिड़की तले, तुम सीटी बजाना छोड़ दो. शोला जो भड़के दिल मेरा तड़पे, दर्द जवानी का सताए बढ़ बढ़ के. सर जो तेरा चकराए या दिल डूबा जाए, आजा प्यारे पास हमारे, काहे घबराए काहे घबराए. ओ हो ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. एक अजनबी हसीना से यूं मुलाकात हो गई, फिर क्या हुआ ये ना पूछो, कुछ ऐसी बात हो गई. ये शाम मस्तानी मदहोश किए जाए, मुझे डोर कोई खींचे तेरी ओर लिए जाए, तेरी ओर लिए जाए, तेरी ओर लिए जाए.
तर मी जेव्हा व्हिडिओ एडिटिंग करत होतो, एडिट केला आणि यूट्यूबवरती अपलोड केला, तर त्या व्हिडिओला कॉपीराईट क्लेम आला. ते येण्याचं कारण काय असेल माहिती आहे का? सरांनी जी धून वाजवली आणि जे तिथं होती धून त्या मी आपल्या गाण्यामध्ये, ती मॅच झाली तिथं. ती मॅच झाल्यामुळे कॉपीराईट क्लेम मला त्या व्हिडिओला आलेला होता आणि त्यामुळे ती धून जी आहे ना ती आपली युट्यूबवरती टाकली नाही सर. म्हणजे कारण म्हणजे बघा, इतकं तंतोतंत ती धून जुळलेली होती तिथं. खरंच खूप कौतुक करावं वाटतं सर तुमचं.
धन्यवाद सर.
एक तो जुळतंय. आता आपण तर ते नाही म्हणत आहे, आपल्याला तर ऐकायला छान वाटलं, पण युट्यूबचं जे अल्गो आहे ना तिथे पण बघा तंतोतंत जुळलं, त्यामुळे त्यांनी कॉपीराईट क्लेम देऊन टाकला मला. त्यामुळे तो पोर्शन कट करावा लागला मला व्हिडिओचा. खूप छान सर.
धन्यवाद सर, धन्यवाद.
आता तुला काय बोलायचं?
एक देशभक्तीपर गाणं आपण म्हणू आणि हा म्हणजे कार्यक्रमाला एक आपण एंड देऊ. एक नवीन प्रयत्न करू आपण. ए वतन वतन गाणं आहे. तर मी पहिली लाईन म्हणेल, माझ्या मागे तुम्ही सगळे म्हणा, तर खूप छान वाटेल ते. ओरिजिनल गाणं पण तसंच आहे. पहिली लाईन मी म्हणतो, पुढची गाणं लाईन तुम्ही म्हणा आणि आपण छान एक सॉन्ग बसवू सगळे मिळून. हे वतन मेरे वतन, ए वतन वतन मेरे आबाद रहे तू,
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू,
ए वतन वतन मेरे आबाद रहे तू,
वतन वतन मेरे
मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू,
मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू,
ए वतन मेरे वतन,
ऐ वतन मेरे वतन,
ए वतन मेरे वतन.
ऐ वतन मेरे वतन,
तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूँ,
तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूँ,
तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूँ,
तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूँ,
तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से,
तू ही मेरी मंजिल है तुझी से.
पहुँचूँ मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू.
पहुँचूँ मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू. पहुँचूँ मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू.
ए वतन मेरे वतन,
ऐ वतन मेरे वतन,
ए वतन मेरे वतन,
ऐ वतन मेरे वतन,
ए वतन वतन मेरे आबाद रहे तू.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू.
मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू. ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन.
भारत माता की.
धन्यवाद.